मंत्री महोदय, यामध्ये जो पहिला प्रश्न आहे की खरेदी केंद्र बंद झालेत का, तर आपण कबूल केले की अंशतः खरं आहे, पण दुसऱ्याच उत्तरात तुम्ही म्हणताय की पुन्हा सुरळीत सुरू झालेत. या तांत्रिक अडचणी यामध्ये आलेल्या आहेत, कदाचित स्टोरेजचे प्रॉब्लेम असतील किंवा बारदाना अभावी त्या गाठी ज्या आपण हे करतो त्या स्टोरेज कापसाच्या याच्यासाठी स्टोरेजचे प्रॉब्लेम झाले असतील. सोयाबीनमध्ये सुद्धा सेम प्रॉब्लेम्स आलेत, बारदाण्याअभावी किंवा स्टोरेज अभावी केंद्रांना आजही सोयाबीनच्या स्टोरेजमुळे ते प्रॉब्लेम्स आहेत. तुरीत सुद्धा तुरीची खरेदी आता सुरू करतोय आपण, त्यातही ते प्रॉब्लेम येऊ शकतात. माझा स्पेसिफिक प्रश्न आपल्याला हेच आहेत की जे केंद्र सुरू झाले होते कापसाचे CCIचे, ते सुरळीत चालू आहेत का? दुसरा महत्त्वाचा प्रश्न हा आहे, म्हणजे पॉइंटली तुम्हाला विचारतो की जर एखाद्या वेळेस कास्तकारांनी कापूस बाजारात किंवा सोयाबीन बाजारात विकली तर BhavantarYojana आपण लागू करणार का?
अध्यक्ष महोदय, जनक साहेबांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला. याच्यामध्ये जो पहिला प्रश्नाचं उत्तर आपण दिलं होतं की अंशतः खरं आहे. खरं तर आपलं कापसाची खरेदी ही 1 ऑक्टोबरला सुरू झाली, परंतु 1 ऑक्टोबरला काही जे मिलवाले असतात त्यांचा मुहूर्त वगैरे होत नाही किंवा कापूसची आवक येत नाही आणि हे सगळं होत असताना जे आपल्याला त्याचा दुसरा प्रश्न की सुरळीत चालू आहे की आपलं जी ही जी खरेदी आहे याच्यामध्ये ते आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर आधार कार्ड व पीक पेरा याची नोंदणी आपण ज्या वेळेस करतो CCI कडे, त्याच्यानंतर मग आपण त्याच्या बायोमेट्रिक्स मार्फत आपल्याला आपल्या मोबाईलवर त्याचा मेसेज येतो आणि त्यावेळेस आपली खरेदी होते. मध्यंतरीच्या काळामध्ये आपण हे जे CCI यांनी रेल टेल कॉर्प याला त्यांनी त्यांचं हे सर्व आपल्या सॉफ्टवेअरचं काम दिलेलं आहे आणि त्या सॉफ्टवेअरच्या काममध्ये ते हॅक झालं होतं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हॅकिंग झाली होती आणि त्यामुळे तो एक पंधरवडा ते फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये बंद होतं, त्यामुळे सारी परिस्थिती विस्कळीत झाली. पण पुन्हा त्याची त्यांनी चालू केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कापसाची खरेदी चालू आहे. 15 मार्चपर्यंत नोंदणी करण्याचं आवाहन त्यांनी केलं होतं, ज्यांनी ज्यांनी नोंदलेलं आहे त्या सगळ्यांची खरेदी होईल.
रोहित पवार.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय इथं उत्तर देत असताना जो जनक साहेबांनी प्रश्न विचारला होता भावांतर योजनेचा, त्याचं उत्तर त्यांनी दिलं नाही, तर ते उत्तर तुम्ही द्यावं. त्याचं कारण आपल्याला सांगतो अध्यक्ष महोदय. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया तसंच केंद्र सरकारने देशातील कापूस उत्पादन घटल्याचा अंदाज दिलेला आहे आणि या अंदाजावर केंद्र सरकार काय निर्णय घेतं तर आपण इम्पोर्ट करतो. आतापर्यंत बराच कापूस इम्पोर्ट झालेला आहे आणि असंही म्हणलं जातं अजून कापूस आता आपण इम्पोर्ट करणार आहोत. तर आम्हाला साहजिकच एक प्रश्न पडतो आणि शेतकऱ्याला सुद्धा पडतो, जर अंदाज तुम्ही असा वर्तावत असाल की आता आपल्याला उत्पादन घटणार आहे तर आमच्या शेतकऱ्याचा भाव हा 6,000-6,500 हजाराच्या पुढे का जात नाही? तर मी आपल्याला सांगतो, म्हणजे यंदा लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव प्रति क्विंटल 7,500 आहे, 7,521 आणि त्याच्याच बरोबर मध्यम धाग्याचा काय ते 7,121 आहे.
पण दुर्दैव असं आहे की 6,500च्या पुढे काय शेतकऱ्याचे भाव नाही गेले. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आता केंद्र सरकार म्हणते आपल्याला इम्पोर्ट करावं लागेल, तर तुम्ही राज्य सरकार म्हणून केंद्र सरकारशी चर्चा करून या बाबतीत शेतकऱ्याला नुकसान होणार नाही यासाठी आपण इम्पोर्ट करणं थांबवता येईल का, हा माझा पहिला प्रश्न. त्याच्याच बरोबर जर सरकार ऐकत नसेल केंद्र सरकार, कारण त्यांना कदाचित टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं ऐकावं लागत असेल, शेतकरी आपला मरतो ती वेगळी गोष्ट, पण आपल्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी जो जनक भाऊंनी इथं प्रश्न केला की त्याला BhavantarYojana, की आमच्या शेतकऱ्याला 10,000 रेट पाहिजे, आता मार्केट 6,500 आहे, तर मधला जो भाग आहे जो काय 3,500-4 हजाराचा, तो राज्य सरकारने जे इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता तो तुम्ही त्या ठिकाणी देणार का? आणि त्याच्याच बरोबर हे जे काही आता सेंटर्स आहेत आपल्या कॉटन असोसिएशनचे जे आता बंद झालेले आहेत ते लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू करावे अशी विनंती या ठिकाणी करतो.
अध्यक्ष महोदय, आमदार साहेबांनी प्रश्न विचारला आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे आपण साधारणतः दरवर्षी 110 आपण कापूस केंद्र हे खरेदी केंद्र सुरू करत असतो. ह्या वर्षी आपण 120, 124 केंद्र यावर्षी आपण सुरू केले आणि त्या माध्यमातून 16 मार्चला म्हणजे कालपर्यंत 142.69 लक्ष क्विंटल ही खरेदी केली. साधारणतः 10,000 कोटी रुपयाची खरेदी ही महाराष्ट्रामध्ये झाली आणि म्हणून ती खरेदी सातत्याने चालू आहे. मला याची माहिती नाही की इम्पोर्ट काय करणार, इम्पोर्ट करण्याची गरज नाही. महाराष्ट्र आणि देशामध्ये जितका कापूस आहे दरवर्षी आपलं हे नियोजन असतं, 12 महिन्याचा करार असतो. बऱ्याच वेळा आपलं बरेच आमदारांचं केंद्रासंदर्भात आग्रह असतो, परंतु एखादा केंद्र फिजिबल ठरण्यासाठी 50,000 क्विंटल साधारणतः जर खरेदी झालं तर मग तिथे अधिकारी नेमणं, तिथलं सारी व्यवस्था, ट्रान्सपोर्टेशन, तर तो इकॉनॉमिक फिजिबल होत असतो. म्हणजे 50,000 क्विंटल साधारणतः त्या परिसरामध्ये खरेदी झाला पाहिजे. दरवर्षीपेक्षा जास्तीचे केंद्र आपण उघडलेत आणि त्याच्या माध्यमातून खरेदी चालू आहे. मला असं वाटत नाही की काय अडचणी. आता याच्यामध्ये मागे हॅकिंग झालं त्यामुळे 15 दिवस विस्कळीत झालं आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अडचण नक्की झाली, परंतु ते आता सुरळीत झालंय आणि खरेदी चालू आहे. पुढच्या वर्षासाठी सुद्धा हे अजून सुकर व्हावं याच्यासाठी आपण नियोजन करतोय. त्या संदर्भात जुलै ऑगस्टमध्ये सीझन सुरू होण्याच्या अगोदरच बैठक घेऊ. त्या बैठकीमध्ये जे जे आमदारांना काही सूचना मांडायच्या असतील, जेणेकरून ही प्रणाली 10,000 कोटी रुपये खर्च झाले, खरेदी मोठ्या प्रमाणात झाली, लाखो टन खरेदी झाली, त्यानंतर बी जर काय अडचणी असतील तर त्या माध्यमातून मार्ग काढण्यात येईल.
नमिता मुंदडा. सन्मान्य सदस्य नमिता मुंदडा, तुम्हाला बोलायचं नाही. हरीश भाऊ पिंपळे.
अध्यक्ष महाराज, मी केंद्र शासनाचं मनापासून अभिनंदन करतो.
एक मिनिट हरीश भाऊ, एक मिनिट बोला.
आपण तिथे बसून न्याय देण्यासाठी आपली भूमिका अध्यक्ष ना.
बोला बोला,
अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की भावांतराच्या संदर्भात प्रश्न विचारला, त्याचा उल्लेख पण मंत्री महोदय करायला तयार नाही. जी गॅप आहे त्या संदर्भातला प्रश्न सदस्य विचारतायत, किमान त्याचा उल्लेख करा, काय आपण देणार नाही देणार, अडचणी आहेत सांगा तरी, पण त्याचा उल्लेखच करायचा आणि टाळायचा. आज शेतकऱ्याला 6,200 6,300 रुपयांनी खरेदी आहे. का होत आहे? हमी भाव कुठे गेला मग खड्ड्यात? आणि तुम्हीच सांगितलं की हमी भावातली गॅप आम्ही भरून देऊ, मग त्या भरून का देत नाही? आज शेतकऱ्यांनी 2,722 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जानेवारीपासून आतापर्यंत, आणि शेतकरी म्हणताय पुरस्कार प्राप्त शेतकरी नागरे त्या बुलढाण्यामध्ये त्याने आत्महत्या केली. हे असं असताना मंत्री महोदयाकडून अध्यक्ष महोदय, किमान महाराष्ट्रातील जनता हे सगळं ऐकते, शेतकऱ्यांचं लक्ष आहे, आणि अशा स्थितीमध्ये त्याला बगलच द्यायची, उत्तरच द्यायचं नाही, गोलमाल उत्तर द्यायचा. तुम्ही इम्पोर्ट कापूस करताय
बहुत आहे त्यांचं.
नाही ना, मला बोलू द्या ना, मग उत्तर द्या ना तुम्ही. अध्यक्ष महोदय, त्याला गोलमाल काय उत्तर देताय? इम्पोर्ट का केला गेला कापूस? इम्पोर्ट केल्यामुळे कापसाचे भाव पडले अध्यक्ष महोदय, इम्पोर्ट केल्यामुळे शेतकऱ्यांचा गळा घोटण्याचा पाप हे करतायत.
ठीक आहे, उत्तर घेऊया.
म्हणून आपण BhavantarYojana लागू करणार की नाही याचं उत्तर द्या.
ठीक आहे, भावांतरावरती फक्त उत्तर द्या.
अरे अध्यक्ष महोदय, त्या प्रश्नामध्ये भावांतराचा उल्लेख नव्हता. ज्या प्रश्नामध्ये जी मागणी केली आहे त्या संदर्भात उत्तर देत होतो. अध्यक्ष महोदय, MSP चा लांब धागाचा भाव हा 7,521 हा दिलेला आहे आणि बाजारमध्ये जो लांब धागा येईल किंवा मध्यम धागासाठी 7,121 चा दिलेला आहे आणि म्हणून 6,000 रुपये मार्केट हे चुकीचं आहे. अध्यक्ष महोदय, जितका कापूस येणार तो कापूस खरेदी करण्यासाठी CCI कटिबद्ध आहेत. तशा प्रकारचा 12 महिन्याचा करार त्या संदर्भात त्या ज्या जिनिंग आहेत त्या संदर्भात केलेला आहे आणि आत्ता सुद्धा परवा 15 मार्च पर्यंत ज्यांनी नोंदणी केली असेल त्या सगळ्यांची खरेदी होईल हे मी सांगू इच्छितो. अध्यक्ष महोदय,
हरीश भाऊ पिंपळे,
अध्यक्ष महाराज, मी केंद्र शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. केंद्र शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. CCIच्या माध्यमातून सगळ्यात जास्त कापसाची खरेदी हे महाराष्ट्रात केली गेली. माझ्या मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये हायेस्ट महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कापसाची खरेदी केली गेली. पण आता कापूस खरेदी केल्यावर ज्या गाठी बनवल्या त्या गाठी ठेवायला गोडाऊन नाही आहे, त्याच्यामुळे माझ्या मूर्तिजापूर मतदारसंघातले मूर्तिजापूर शहरातले तिन्ही केंद्र बंद केले आहे. तर गोडाऊन नसल्यामुळे जे केंद्र बंद केले आहे तर त्याची गोडाऊनची पर्यायी व्यवस्था करून CCIचा कापूस अजून शेतकऱ्याचा राहिलेला आहे, तर ते केंद्र आपण सुरू करणार आहे का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, CCIचे तुम्ही खरेदी बंद केल्यामुळे आज मूर्तिजापूर जिल्ह्यात, अकोला मूर्तिजापूर मतदारसंघ अकोला जिल्ह्यात जो तुम्ही 57 घेणारा कापूस आज 58 झालेला आहे, म्हणजे 400 रुपये अधिक न व्यापारी आता घेऊन राहिले आणि ढेपीचे भाव वाढलेले आहे. मी दूध उत्पादक शेतकरी आहो, 3 रुपयाने ढेपीचे भाव वाढलेले आहे अध्यक्ष महाराज. तर 400 रुपयाचा जो फरक आहे त्यासाठी तुम्ही केंद्राला शिफारस करणार आहे काय? कारण तुम्ही 74 न घेतला, आज 78 भाव झाले आहे मार्केटमध्ये. तर त्यासाठी आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं केंद्र शासनाला विनंती करून की जो आता व्यापारी भाव वाढला, भाव फरक जो येणार आहे 400 रुपयाचा, तो शेतकऱ्याला तुम्ही देणार आहे काय? तिसरा प्रश्न आहे, सोयाबीन तुम्ही मोठं खरेदी केलं आहे CCIच्या माध्यमातून, आज एकही गोडाऊन अकोला जिल्ह्यामध्ये शासनाचं शिल्लक नाही आहे, खाजगी भाड्यान घेतले आहे तेही शिल्लक नाही आहे. मग आता तूर खरेदी करायची आहे तर त्यासाठी तुम्ही कोण्या गोडाऊनची व्यवस्था करणार आहे आणि गोडाऊन बांधण्यासाठी नवीन स्कीम शासन आणणार आहे का? या संदर्भात मंत्री महोदयांना खुलासा करावा. माझे 3 प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की आपण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी केली. हा विषय थोडा आपल्याला समजून घ्यावा लागेल की जे एखादा आपण पहिले CCI जे आहे, CCI जे आहे हे कापसाचा भाव स्थिर करण्यासाठी ही एक यंत्रणा व्यवस्थित करण्यात आली आहे.
रोहितजी बसा, देतो.
अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून केंद्र उभे करण्यात येतात. केंद्रामध्ये प्रायव्हेट व्यापारी सुद्धा म्हणजे त्या केंद्रामध्ये कापूस आल्यानंतर त्याचे FAQ तपासल्यानंतर त्याच्यानंतर त्याची बोली लागते, त्याच्यामध्ये कोणी खरेदी करू शकतं. परंतु ज्यावेळेस 7,000 त्याची जी किंमत आहे त्या किमतीपेक्षा जर कमी होईल त्यावेळेस CCI मध्ये येणार आणि CCI म्हणणार बाबा जर लांब धागा आहे तर आम्ही घेणार आहे 7,500 प्रमाणे. याच्यापेक्षा अधिक जर कोणी बोली लावली तर प्रायव्हेट व्यापारी जर चांगला कापूस आला तर प्रायव्हेट व्यापारी घेतात आणि FAQ म्हणजे जर त्याच्यामध्ये कोणी बोली लावली नाही तर त्याच्यामध्ये हे जे CCIचे अधिकारी असतात हे इंटरव्हीन करतात आणि मग हे खरेदी करत असतात. आणि म्हणून याच्यामध्ये एक एजंट म्हणून ही CCIची भूमिका असते. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी केली, त्याच्यामध्ये काही अटी शर्ती देखील आहेत त्यांच्या क्वालिटीच्या संदर्भात, त्या क्वालिटी जर पूर्ण झाल्या तर 7,500 प्रमाणे ते खरेदी करत असतात. अन्यथा त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा जर त्याच्यापेक्षा कमी होत नाही, त्याच्यापेक्षा जास्तीच होतं. भाव अंतर जर अंतर्गत आपण सांगत आहेत, भाव अंतर योजना ज्या आहेत त्या आपल्याला याच्या सोयाबीन संदर्भात आपण इतर ठिकाणी कापसामध्ये भाव अंतर्गत म्हणजे काय करता येईल, म्हणजे ओपन मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण ओपन मार्केटमध्ये चांगला कापूस आहे, स्टेपलचा कापूस आहे, त्याला ओपन मार्केटमध्ये टेक्स्टाईल घेतच असते आणि त्याच्यापेक्षा कमी असलं तर एक ठराविक रेटमध्ये CCI विकत घेत असते.
रोहित पवार,
अध्यक्ष महोदय,
एक मिनिट, एक मिनिट.
अध्यक्ष महोदय, ही गोष्ट खरी आहे की आपण कापसामध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी केली आहे. जवळपास 143 लाख टन ही कापसाची खरेदी केली, जवळपास 1.25 लाख म्हणजे 11,21,000 टन ही सोयाबीन खरेदी केली. त्याच्यानंतर आता तूर खरेदी करायची आहे, चनाई खरेदी करायची आहे. गोडाऊन्स हे भरलेले आहेत, काही प्रायव्हेट गोडाऊन आम्ही घेतलेत, अजून आम्ही गोडाऊनसाठी मागणी केली. बाजारामधनं काही गोडाऊन यांच्याशी जवळपास 325 गोडाऊनवाल्यांची 325 गोडाऊनशी करार केली आणि जितके उपलब्ध होतील अजून आम्ही मार्केटमध्ये जाहिरात देतोय, जे जे काय मार्केट जे जे काय गोडाऊन उपलब्ध होतील ते कराराने घेण्यात येतील.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की आपल्या कॉटन असोसिएशनच्या माध्यमातून एक MSP असते, जी MSP तुम्ही वाचून दाखवली 7521 एका क्वालिटीसाठी आणि 7121.
नाही,
हा जर रेट कॉटन असोसिएशनचा असेल तर मग मार्केट याच्या खाली जाऊच शकत नाही असं तुम्ही म्हणाला, असं नसतं अध्यक्ष महोदय. कारण 80 लाख बेल्स आपल्या महाराष्ट्रामध्ये कॉटनच्या प्रोड्यूस होतात. जसं सोयाबीनचं सांगतो, सोयाबीनचा आपला रेट किती आहे? 4800 आहे. मार्केट तुम्ही जाऊन बघा, शेतकऱ्याला विचारा की तिथं आता 3800चा रेट चाललाय. 50 लाख उत्पादन होतं, आपण 11 लाख घेतो, 40 लाख मार्केटमध्ये द्यावं लागतं, त्यामुळे रेट खाली जातात आणि कापसाचे खाली गेलेले आहेत. 30 लाख बेल्स इम्पोर्ट झालेले आहेत, याचा परिणाम आपल्या शेतकऱ्याला होतोय. त्यामुळे आम्ही विनंती करतो शेतकऱ्यांच्या वतीने, एक केंद्र सरकारशी जाऊन आपले सगळे मंत्री नेते आणि तुम्ही जाऊन तिथं चर्चा करावी लागेल. आणि BhavantarYojana फक्त सोयाबीनसाठी असावी असं नाही, हे कपाशीसाठी कशासाठी सुद्धा आपल्याला लागू करता येईल. खरंच हा आता फार शेतकरी अडचणीत आहे, त्यामुळे तुम्ही भावांतर योजनेसाठी या सरकारला आपल्याला प्रयत्न करावाच लागेल, पैसे द्यावेच लागतील. आणि तुम्ही जे मगाशी उत्तर दिलं हे योग्य नाही. आज रेट 6800 ते शेतकऱ्याला परवडत नाही. त्यामुळे आपण लोकात असता पण अधिकारी एसीत बसून काहीतरी आपल्याला माहिती देतात, ही साफ चुकीची माहिती. आपण शेतकऱ्याचा हित मनामध्ये ठेवून, राजकारण बाजूला ठेवून आमची विनंती एवढीच आहे की यात खरंच आज लक्ष देण्याची जरूरत आहे, तेवढं मात्र आपण लक्ष द्यावं.
हे राजकारणाचा काही विषय येत नाही याच्यामध्ये. अध्यक्ष महोदय, आपण सारेजण शेतकऱ्यांचे पुत्र आहेत आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काय करावं लागेल ते ते आपण निर्णय घेऊ. अध्यक्ष महोदय, आपण सातत्याने कापसाची खरेदी करतोय. आता मार्केटमध्ये ही जी आपली आर्टिफिशियल इंटरव्हेन्शन बाय गव्हर्नमेंट असतं ते एक ठराविक मर्यादापर्यंत असतं, परंतु जर शेतकऱ्यांचा माल असेल आणि इम्पोर्ट देखील होत असेल तर या संदर्भात केंद्र सरकारसहित आम्ही चर्चा करू, त्यांना आग्रह करू आणि माननीय मुख्यमंत्रींच्या महोदयांच्या माध्यमातून ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे माल असेल तशा कुठल्याही पदार्थाची इम्पोर्ट होऊ नये अशा प्रकारची व्यवस्था करण्यात येईल. त्याचबरोबर ही व्यवस्थामध्ये आज आपण पाहिलं की देशाचे 10,000 कोटी हे केवळ राज्यामध्ये खर्च केल्यानंतर सुद्धा जर समाधान होत नसेल किंवा त्याच्या काही योजनेमध्ये अडचणी असतील तर त्या संदर्भात जुलै ऑगस्टमध्ये नवीन सीझन जो सप्टेंबरमध्ये येईल त्या संदर्भात आपण एक बैठक घेऊन त्या संदर्भात अजून एक योजना ही तयार करण्यात येईल.
माझा चंद्रपूर जिल्हा सर्वाधिक कापूस उत्पादक जिल्हा आहे आणि त्यातल्या त्यात माझा राजुरा मतदारसंघ हा सर्वात जास्त कापूस पिकवणारा आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये 8 जानेवारी ते 16 जानेवारीपर्यंत पूर्णपणे कापूस खरेदी बंद होती. नंतर 8 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारीपर्यंत CCIच्या सॉफ्टवेअर प्रणालीमध्ये बिघाड आल्यामुळे कापूस खरेदी बंद होती. पण नंतर कापूस खरेदी सुरू झाल्यावर सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या जिल्ह्यात कापूस खरेदी सुरू झाली नाही. मी माननीय मंत्री महोदयांना भेटलो आणि तेव्हा आम्ही त्या ठिकाणी जे CMD आहे CCIचे गुप्ता साहेब त्यांना जेव्हा बोललो तर ते म्हणाले की 24 फेब्रुवारीपासून कापूस खरेदी सुरू आहे. परंतु आमच्या जिल्ह्यामध्ये नीरज कुमार नावाचे जे AGM आहे त्यांनी मला सांगितलं, मी त्यांचा रेकॉर्डेड कॉल मंत्री महोदयांच्या PS ला वाजवून दाखवला, CMD ला वाजवून दाखवला आणि ते नीरज कुमार मला म्हणाले की आमची कापूस खरेदी बंद आहे. परंतु गुप्ता साहेब म्हणाले की आम्ही कापूस खरेदी कुठेही बंद केली नाही. या नीरज कुमारमुळे माझ्या मतदारसंघावर, माझ्या जिल्ह्यातील नुकसान, शेतकऱ्याचे नुकसान झालं, त्याला कारणीभूत नीरज कुमार आहे, त्यांना आपण निलंबित करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न की या ठिकाणी मार्चमध्ये कापूस खरेदी सुरू झाल्यामुळे जे जिनिंग मालक आहे त्यांना लिंड कमी भेटते म्हणून बरेच जिनिंग मालक कापूस खरेदी करत नाही आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी त्रास होत आहे. आणि यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये रोज फक्त 50 गाड्याच ते अलाव करत आहे. तर आता माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांचा कापूस विकला जाणार नाही तोपर्यंत कापूस खरेदी सुरू राहणार का? आणि तिसरा प्रश्न, आजच्या लोकसत्तेला बातमी आहे की अमरावतीमधले CCIचं केंद्र शनिवारीच बंद केलं आहे. असा प्रकार आमच्या महाराष्ट्रात पुन्हा होऊ नये याकरिता कापूस खरेदी कधी पण सुरू होणार? पहिला प्रश्न. नीरज कुमार यांच्या चुकीमुळे आमच्या शेतकऱ्याचे नुकसान झालं, त्याला दोषी कोण, त्यांना कारवाई करणार का? हा माझे दोन स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे.
अध्यक्ष महोदय, जे आमदार साहेब सांगतात ते त्याच्यामध्ये अंशतः खरं आहे. अध्यक्ष महोदय, या CCIचे केंद्र जे असतात हे मार्केट कमिटी आणि जिनिंग यांच्या माध्यमातून होत असतात. अध्यक्ष महोदय, काही काही जे जिनिंग आहे त्याच्यामध्ये खरेदी चालू आहे आणि त्यांच्या सोयीनुसार ते मॅन्युप्युलेशन देखील करत असतात. अध्यक्ष महोदय, ही जी घटना त्यांनी चंद्रपूरच्या संदर्भात सांगितली त्याच्यामध्ये ज्यावेळेस आमदार साहेबांनी तक्रार केली त्याच्यामध्ये आम्ही त्या विषयीचं तिथल्या जिल्हाधिकारी चंद्रपूर यांना चौकशी करण्यास सांगितलं. त्याच्यामध्ये आम्हाला वस्तुस्थिती आढळून आली आणि त्या संदर्भात त्या संबंधित 3 जिनिंग अँड प्रेसिंग यांच्यावर विनापरवानगी खरेदी करण्याच्या बाबतीत आणि किंवा विनापरवानगी बंद केलं त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याचं प्रस्तावित केलंय. आणि असं शेतकऱ्यांना कोणामुळे अडचण होत असेल, ही प्रणाली शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे, परंतु या प्रणालीमध्ये छेडछाड करून कोणी अडचण करत असेल तर त्या संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येईल.
दादाभाऊ,
अध्यक्ष महाराज, आम्ही जो प्रश्न विचारला,
दादाभाऊ एक मिनिट.
अधिकारी आहेत, परंतु तथापि त्यांची चौकशी करण्यात येईल आणि चूक आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
अध्यक्ष महाराज, आम्ही जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं पुन्हा उपप्रश्न सत्ता पक्षाचेच आमदार त्या पद्धतीचे प्रश्न विचारतात आहेत. कापूस खरेदीमध्ये जे काही अडचण आहे ती अडचण ते पण मांडतात आहे. तुमचं उत्तर सरकारी आहे, वस्तुस्थितीला नाही. अध्यक्ष महाराज, 2 दिवसाच्या पहिले सरकारनेच उत्तर दिलं की 2000च्या वर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, त्याच्यामध्ये अमरावती विभाग 2000च्या वर म्हणजे 2700च्या वर, आणि ते अमरावती विभाग आणि संभाजीनगर विभाग, उत्तर महाराष्ट्र जे कापूस बेल्ट आहे अध्यक्ष महाराज, तिथं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत. आणि सरकार हा सरकारी खाक्याप्रमाणे उत्तर देत असेल अध्यक्ष महाराज, आणि एकीकडे आम्ही सांगतो की शेतकऱ्यांचे पोरं आहोत आम्ही, मंत्री झालो तरी असं उत्तर देत असेल, स्पेसिफिकच देतो. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न या निमित्तानं असा आहे की हा प्रश्न दर अधिवेशनामध्ये येतं आणि दर अधिवेशनामध्ये सरकार असंच उत्तर देऊन हा वेळ काढतो. तुम्ही सांगितलं 10,000 कोटी रुपये आम्ही खर्च करतो. अहो 10,000 कोटी काय कापूस विकत नाही का? तुम्हाला पैसे वापस येत नाही? आकडे मोठे सांगायचे. तुम्ही 10 वेळ सांगितलं की आम्ही कापूस खरेदीमध्ये कुठेही अडचण येणार नाही, आम्ही शासन त्या ठिकाणी कापूस खरेदीमध्ये उपलब्ध राहील. तुम्ही विचारा तुमच्याच आमदारांना, अनेक ठिकाणी केंद्रच उघडले गेले नाही. कापूस हा पर्यायानं व्यापाऱ्याला विकावा लागला, सोयाबीनचा तोच हाल झाला, आता तुरीचाही तोच हाल आहे, धानाचाही तोच हाल आहे. काय शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं सरकार आहे का? मला राजकारण याच्यावर करायचं नाहीये, मला तुमच्याकडून स्पेसिफिक प्रश्न पाहिजे, उत्तर पाहिजे की कापूस खरेदीमध्ये जे काही आपण कापूस लावतो त्या कापसाला, कारण की तुम्ही मोठ्या प्रमाणात आयात करतात, जसं कापूस शेतकऱ्यांचा कापूस निघाला की तुम्ही आयात करता आणि तिथं कापसाचे भाव पाडले जातात, त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये कापसाच्या शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, त्याचा कापूस वेळेवर घेतला जाईल प्रत्येक पिकामध्ये, मग धान असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, या सगळ्या कांदा असेल, या सगळ्या पिकांच्या बाबतचं सरकारचं योग्य धोरण आणि त्याच्यामुळे शेतकरी फसला जाणार नाही याबाबतची भूमिका शासनाने स्पष्ट करावी. आणि मला वाटतं की शासकीय उत्तर देऊ नका, जे वस्तुस्थितीला आहे ते उत्तर आपलं आलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
अध्यक्ष महोदय, नानाभाऊंनी काही प्रश्न मांडले, त्याच्यामध्ये राजकारणाचा याच्यामधला काही विषय येत नाही. ही प्रणाली आपल्याला याच्यामध्ये खोलवर जाऊन ही व्यवस्थितच केली पाहिजे. आता जे आमदार साहेब चंद्रपूर यांनी जी भूमिका मांडली ही माझ्या कार्यालयामध्येच झालेली सर्व घटनाक्रम, कारण बऱ्याच वेळा आपण या CCIच्या अधिकाऱ्यांना विचारतो की खरेदी चालू आहे का, ते म्हणतात खरेदी चालू आहे. मग आम्ही खाली जिनिंगवाल्यांना विचारतो तर ते चालू आहे, परंतु चालू ठेवताना ते अत्यंत धीमी गतीने चालू करतात, कधी काही तांत्रिक अडचण निर्माण करतात.
आणि अशामुळे शेतकऱ्यांना हॅरेसमेंट होत असते. आणि मग ही प्रणाली पारदर्शक असली पाहिजे, कोणावर अवलंबून नसली असली पाहिजे आणि कोणाच्या मर्जीवर नसली पाहिजे. जिनिंगवाल्यांना वाटलं बा आपल्याला किंमत चांगली, चांगला कापूस आहे स्वतःकडे घेऊन घ्या, खराब कापूस आहे CCI कडे टाकून द्या, अशी ही जी प्रणाली चालते ही काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सर्व जमीनवर काम करतो. माझा सुद्धा तालुका मतदारसंघ हा कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा आहे. आणि मग ही जी प्रणाली आहे आता तर आता ही सप्टेंबरमध्ये चालू झाली आणि म्हणून त्यांचा करार त्यांच्याबरोबर सप्टेंबरपर्यंतचा आहे. मार्च 15 पर्यंत नोंदणी करायची होती, त्यांनी त्या संदर्भात लाखो SMS पाठवल्या, जाहिराती दिल्या, या सगळ्या गोष्टी केल्या. तरी देखील जर आपल्याला वाटत असेल की अजून शेतकऱ्यांची नोंदणी बाकी आहे, 15 मार्च पर्यंत आपल्या काही शेतकऱ्यांची नोंदणी बाकी आहे असं काय असेल तर ती मुदत वाढवून घेऊ आणि जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांचा शेतीमाल म्हणजे कापूस खरेदी होत नाही तोपर्यंत केंद्र आपण चालू ठेवू, त्याला काही मुदत वाढ द्यावी लागली तर ती देखील देऊ. परंतु आपण ठरवलंय की याच्यामध्ये पुढच्या हंगामाच्या अगोदर एक बैठक घेऊ, त्याच्यामध्ये मी सगळ्याच आमदारांना फोन करतो, जे काय आपले प्रश्न असतील ग्राउंडवरचे समजून घेऊ आणि ही प्रणाली ही अचूक कशी होईल, पारदर्शक कशी होईल, याच्यामध्ये कोणालाही शेतकऱ्यांना हो नाही म्हणण्याची मुभा नसणार अशी व्यवस्था ही पुढच्या काळामध्ये करण्यात येईल.
प्रश्न क्रमांक झालं नानाभाऊ, झालं उत्तर.
अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये सन्माननीय आमदारांनी पण प्रश्न विचारले त्या ठिकाणी की गोडाम जे तुमचे आहेत या गोडाममध्ये जागा नाही आहेत, आता तूर आली बाजारामध्ये.
तुम्ही सभागृहात यायच्या आधी गोडाऊन विषयाचं उत्तर त्यांनी दिलंय.
नाही नाही ना,
तुम्ही वेळेत आलात तर प्रश्नाचं उत्तर मिळणार.
नाही ना अध्यक्ष महाराज, गोडाम विचारा ना त्यांना, आता गोडामच नाही आहेत,
अहो दिलाय त्यांनी, मी स्वतः ऐकलंय. चला प्रश्न क्रमांक 1.
गोडामच नाही आहे.